कोणत्या तोंडाकडं बघायचं त्याने, कोणत्या बघायचं? त्याच्या मागे दोन आई वडील आहे, पोरगी आहे, बायको आहे, त्याने काय करायचं? शासन म्हणतं हाय टाकलंय, पोलीस कोठडी दिली त्याला, म्हणजे योग्य ते नीट कारवाई करा, नीट तपासणी करा आणि योग्य तो न्याय द्या माझ्या भावाला.
न्याय मिळालाच पाहिजे त्याला. तो आदिवाशांचा होता ना, मग त्याने पळून जायला लागत नव्हतं ना.
आज 3 दिवस झाले, अजून कोणी इथं आलं नाही सांत्वन करायला. ते यायला पाहिजे होतं ना कोणी ना कोणी, घरचे किंवा दुसरे आहेतच ना.
इथं तिथं काही असलं का मग मी आदिवासी आहे, मी आदिवाशांसाठी करतो, हे करतो, ते करतो. मग एवढी मोठी घटना घडली, तो निघून का गेला तिथून? तो थांबला असता तर आम्ही काहीच केलं नसतं ना त्याला, पण तो तिथं थांबायला पाहिजे होता ना. आणि एवढे होऊन तरी त्याने अजून फोनवर सुद्धा विचारलं नाही का तुम्ही कसे आहेत, पोरं कशी आहेत म्हणून. 2 रुपयाची सुद्धा त्यांनी मदत केली नाही का, कोणाला पाठवलं नाही दवाखान्यात सुद्धा.
आज एवढी जखमी झालेली आहेत.
असं कुठं असतं का? एवढी जखमी झालेली पोरं आहेत तरी त्यांनी कोणाला बघायला दवाखान्यात पाठवलं नाही का? रुपयाची मदत केली नाही त्यांनी. आज आमच्या प्रसंग आला म्हणून तो पळून गेला. आणि इतर टायमाला डीजे बीजे याला कशाला पाहिजे? ह्यो काही तरुण होता का?
डीजे कशाला पाहिजे होते ना? 2 ताफे होते, बँजो होता, एक 4 पथक कशाला ठेवायचे?
2 तापे होते, बँजो होत, सगळं होतं, मग याला कशाला पाहिजे डीजे?
कोणतं तरी एकच ठेवायचं होतं ना. लग्न नव्हतं ना, वाढदिवस होता. वाढदिवस एवढा मोठा साजरा करतात का?
अख्ख्या वाडीला धक्का बसलाय. असे अपघात होऊन सुद्धा तो पळून गेलाय म्हटल्यावर वाडी वस्त्यांनी काय करायचं? आणि ह्यो वाडी वस्त्यांसाठी झटतो ना, मग आमचे अतुल दादाचे आभार मानायला पाहिजे.
होय, शांत. मी तर आहेच ना घरातला, काय आभार मानायचे कारण आहे? घरातला माणूस येणार नाही का? बरं आता मी काय सांगतो ऐक, तुम्ही त्याला धीर द्या, उगाच अजून त्याचं हे करत बसू नका. हा, आता वाईट वाटणारच आहे त्याला, वाटणार आहे, आपल्या सगळ्यांना वाटणार आहे. आपण आता आहे 10 दिवस अजून त्याला परत एकट्याला जायचंय, पण जेवढं धीर द्या
काल पण अख्खं घरदार ऍडमिट केलं.
अख्खे दवाखान्यात नेलते, अख्खे दवाखान्यात
होणारच ना. आता ते असं झालं म्हटलं होणार, तर जेवढा धीर द्याल तेवढा द्या. त्याच्यात अजून असं तर खूप भर घालीत राहू नका, जरा शांतता घ्या.
धीर देतोच आहे आम्ही, पण योग्य ते न्याय भेटला पाहिजे आम्हाला.
भेटायला तर आम्ही आलो ना आता,
हा.
योग्य नाही भेटण्यासाठीच आता सगळं करणार. पाणी बिणी पित्रामध्ये
याला आताच वांबा.
तर पाणी कमी पडले, डिहायड्रेशन झालं.
हा, नाही पाणी प्या त्याला. शेंगाव पाणी
अजिंक्य, ते ORSचे पुढे आणून दे आणि दिवसातून दोनदा येणे, त्याच्या बायकोने आणि ते पोरीने एक ग्लासात टाकून घेऊन ये त्यांना ते प्यायला. आता ते मी देतो तुला ते पुढे, त्याने डिहायड्रेशन कमी होऊन जाईल, नाही तर त्याला अजून त्रास होत राहील.
नाही तर
कोणी घरात बघा, पाणी नाही प्यायला.
येतोय मी. पाणी आणलं
पाणी आलं, आला आला, पाणी आला.
पण ताई, पाणीचं लक्ष दे फक्त, बाकी नाही.
साहेब.
दिवसातून हा.
जशी तुम्ही मदत केली, आता तुम्ही आले तिथपर्यंत तुम्ही मदत केली, आपल्या कुटुंबातलाच माणूस आहे. पण आता मीडिया पण आहे, तर माझी हात जोडून विनंती आहे सगळ्या तालुक्याला का बाकी काय इतर वेळेस आपण सगळ्या गोष्टी राजकीय करतो, पण आज खरोखर या कुटुंबावर वेळ आहे, सगळं डोक्यातून सोडून, म्हणजे खरोखर विनंती आहे, मी पाहतोय आज मीडियावर, हे सगळं सगळं सोडा, फक्त तर 21 वर्षाचं त्यांचं लेकरू गेले, त्यासाठी आपल्याला जे जे काय करता येईल, पण सगळे पक्ष, विविध घटक, विविध संस्था साहेब, आम्ही पण अर्ज केले, सगळ्यांना भेटतो, पारखे साहेबांना मी काल फोन केला, तुम्ही सांगितलं, सगळ्या बाबून आपल्या त्या कुटुंबाला कसं उभं करता येईल.
पाणी.
आम्ही गावात देखील आज वाणी साहेब, संदीप भाऊ मिटिंग घेतली आणि त्या सगळ्यांना सांगितले, आमचे सगळे तरुण सहकारी इथं आहेत, व प्रत्येक घर टू घर फिरून जास्तीचं कसं त्यांना आधार आपल्याला देता येईल. ठीक आहे, आता हे सगळं करून माणूस येणार नाही, परंतु त्या कुटुंबाला भविष्याच्या दृष्टीने एकुलता एक मुलगा होता त्यांचा, तो गेल्यामुळं भविष्यात ज्या काही गोष्टी पाहिजेत त्या आपल्या सगळ्यांनी मिळून जर हे केलं तर असे अनेक दानशूर आहेत, त्यांनी आजपर्यंत मदत केलेली आहे. तर दशक्रियेच्या दिवशी ते आपल्याला त्यांना तिथं त्यांना देता येईल. पण अजूनही माझी विनंती आहे, तालुक्यातील अनेक व्यक्तिमत्व म्हणजे मदत करतात, त्यांनी निस्वार्थीपणे या दुःखित क्षणी तरी या कुटुंबाला थोडासा आधार त्या निमित्तानं आपण दिला पाहिजे.